आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार अविनाश महावीर कौलकर याच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा बॅनर दिंडोरी नाका, सेवाकुंज, काट्या, मारुती चौक आदी ठिकाणी अनधिकृत बॅनर व होर्डिंग लावल्याचे पोलीस प्रशासनाच्या निदर्शनात आले असता सदरचे अनधिकृत बॅनर होर्डिंग हे पंचवटी पोलिसांनी पुढाकार घेऊन लागलीच पंचवटी विभाग, नाशिक महानगरपालिका, नाशिककडील अतिक्रमण पथकामार्फत काढून घेण्यात आले. सदरची कामगिरी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बडे, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाण्याकडील गोपनीय विभाग, गुन्हे शोध पथक तसेच पंचवटीतील अतिक्रमण पथक, नाशिक महापालिका यांनी पार पाडली. तरी यापुढे कोणत्याही गुन्हेगार याच्या वाढदिवस शुभेच्छा असल्याने अनधिकृत बॅनर होर्डिंग लावल्याचे निदर्शनात आले, सदरचे बॅनर हे लागलीच अतिक्रमण पथकामार्फत काढून घेण्यात येतील. AKP news साठी अनवर खान पठाण, नाशिक.